वावी सिन्नर परिसरात मेंढ्या चोरी करणाऱ्या टोळीतील आंतरराष्ट्रीय गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिन्नर तालुक्यात मेंढपाळाच्या 90 मेंढ्या चोरी झाल्याचा गुन्हा दाखल झाला होता. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी पुरावे तांत्रिक विश्लेषण केले असता सदर चोरीतील सराईत गुन्हेगार रावल उर्फ राहुल कालू बंजारा यास राजस्थान राज्यातून ताब्यात घेतलं असता त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर आरोपितांकडून वावी सिन्नर शहरात राहता येथील चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. त्याच्या ताब्यातून मारुती इको कार जप्त करण्यात आली आहे. सदरचे कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, वावी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार माधव साळे, धनंजय शिलापटे, विनोद टिळे, दीपक गुंजाळ, सतीश खुटे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, विश्वनाथ धारबळे, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.